बघा, एका नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा व प्रवाहाच्या दिशेचा वेग ह्याचे गुणोत्तर दहा तेरा आहे. जर प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर प्रति तास असेल तर शांत पाण्यात नावेचा वेग किती? सर प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. लक्ष द्या मित्रांनो, इथं नावेचा वेग लिहा, इथं लिहा प्रवाहाचा वेग. नावेचा वेग उदाहरणार्थ यक्स आणि इथं प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर प्रति तास दिला असला जरी तरी सुद्धा वाय समजा. कशासाठी लक्षात घ्या, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीच समीकरण यक्स अधिक वाय अशा पद्धतीनं मांडावं. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीच समीकरण यक्स वजा वाय अशा पद्धतीनं मांडावं. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं समीकरण यक्स अधिक वाय का? तर जेव्हा नाव किंवा बोट प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा त्या नावेच्या वेगाला वाढवत असतो. एका वाक्यात प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगामध्ये वाढवणे म्हणजे मिळत असतो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्याचं समीकरण यक्स वजा वाय का सर? लेकरांनो, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जेव्हा नाव प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला मंदावत असतो, अवरोध प्रतिरोध करत असतो. वेग मंदावणे म्हणून हे समीकरण वजा स्वरूपात. लक्षात घ्या, या गणिताची मांडणी लक्षात घ्या. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा विरुद्ध दिशेचा आणि प्रवाहाच्या दिशेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग काढण्याचं समीकरण यक्स वजा वाय, प्रवाहाच्या दिशेचा वेग काढण्याचं समीकरण यक्स अधिक वाय यांचं गुणोत्तर दहा तेरा. मात्र इथं प्रवाहाचा वेग दर्शवला तीन किलोमीटर प्रति तास, म्हणून या वायच्या ठिकाणी लेकरांनो तीन लिहा आणि याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा. तेराचा या पदासोबत, दहाचा या पदासोबत लक्ष द्या. जसं की तेरा कंसामध्ये यक्स वजा तीन बराबर दहा कंसामध्ये यक्स अधिक तीन. तेरा आतील पदाला दहा आतील पदाला गुणिला आहे. हा गुणाकार तेरा गुणिला यक्स, तेरा यक्स वजा तेर तिरी एकोणचाळीस बराबर दहा गुणिला यक्स दहा यक्स अधिक दहा तिरी तीस. आता या तेरा यक्स कडे येताना दहा यक्स वजा स्वरूपात आणि तीस कडे जाताना एकोणचाळीस अधिक स्वरूपात मांडावे लागतात. हा गणितीय गुणधर्म. ही वजाबाकी तीन यक्स आणि ही बेरीज एकोणसत्तर, यक्स बराबर एकोणसत्तर कडे जाताना तीन आता भागीला यक्स बराबर हा भाग द्या, तीन दोन्ही सहा, तीन तिरी नऊ, तेवीस किलोमीटर प्रति तास हा शांत पाण्यात नावेचा वेग. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. बोट बोट प्रवाह आणि प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.